जवळपास चोवीस तास उलटून गेलेले आहेत. पावसाने अक्षरशः मुंबईला झोडपून काढलेला आहे. मी सध्या दादर स्टेशनच्या बाहेर उभा आहे आणि या दादरच्या स्टेशनच्या बाहेर आपण ही जी गर्दी पाहताय, ही गर्दी फक्त लोकांची नाहीये, तर ही गर्दी आहे त्या सामान्य मुंबईकरांची जे अक्षरशः हतबल झालेले आहेत. अक्षरशः ते आता निराश झालेले आहेत. त्यांना कुठलीच सोय किंवा व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध होत नाहीये, कारण आपण पाहतोय या पावसामुळे सेंट्रल रेल्वेने हार्बर हार्बर लाईन जी आहे ही पूर्णपणे ठप्प पडलेली आहे. ठाणे ते C S M T local trains बंद झालेल्या आहेत, तर हार्बर लाईन जी आहे ही सुद्धा कुर्ल्यापासून ठाणे सी एस एम टी जे आहे हे बंद झालेली आहे आणि त्यामुळे रेल्वेने रोज लोकलने प्रवास करणारे जे मुंबईकर आहेत त्यांना आता रस्त्यावरती येण्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये आणि जे रस्त्यावरती आलेले आहेत त्यांनाही या ठिकाणी रस्ते वाहतूक सध्या उपलब्ध होत नाहीये, कारण रस्त्यांवरती सुद्धा पाणी वाहते, ओसंडून वाहते आणि त्याच्यामुळे ही जी लोक आहेत ही गेल्या अनेक तासांपासून प्रतीक्षेत आहेत की कोणीतरी येईल आणि त्यांना ह्या परिस्थितीतनं वाचवेल, त्यांना बाहेर काढेल. काही लोक आहेत, मुंबईकर आहेत, त्यांना विचारत, कुठून आलात आपण? कुठून आला?
हिंदी हिंदी हाँ, क्या बोलूं, हम आंध्र प्रदेश से है।
हाँ, हिंदी में बोलो. आंध्र प्रदेश से आए.
हाँ, अभी तो इधर रूम लेके है, अभी वापस जाना है।
कहाँ पर रहते हैं आप?
ट्रेन छः साढ़े छः बजे है ट्रेन, अभी स्टक हो गए इधर,
अच्छा, कितने घंटे से स्टक हो?
दो तीन घंटे से स्टक है।
हाँ, तो
हाँ, और जाने के लिए तो ज्यादा बहुत ज्यादा भी डिमांड पूछ रहे हैं, एक एक आदमी का पाँच सौ बोल रहे हैं।
कितना बोल रहे? पाँच सौ. कहाँ तक?
एल टी टी तक, मुंबई एल टी टी, हाँ, लोकमान्य तिलक तक।
आपको कहाँ जाना है?
हमको आंध्र प्रदेश जाना है।
एल टी टी से ट्रेन है कि दादर से?
हाँ, एल टी टी से ट्रेन है, छः साढ़े छः बजे ट्रेन है।
ट्रेन है हमारी।
हम्म
उधर से ट्रेन, फिर ट्रेन पकड़ के फिर जाना है।
हम्म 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 अ, काही महिला सुद्धा आहेत, तर त्यांना विचारतो, कुठून आला ताई आपण?
मी चर्चगेटवरून आली आहे.
अच्छा, कुठे जायचंय तुम्हाला?
बदलापूरला जायचं आहे, पण सकाळी डेलीचा प्रवास आहे, पण हे दोन तीन दिवस झाले पावसामुळे एवढा प्रॉब्लेम आहे की सकाळी दहा वाजल्यापासून कर्जत ट्रेन उभी आहे प्लॅटफॉर्मला, ती अजून पुढेच जात नाहीये.
रोजचा प्रवास आहे? हम्म
आम्ही जाणार कसं पुढे? तर टॅक्सीवाले सुद्धा आम्हाला म्हणजे त्यांना सांगतोय आम्हाला सोडा, तर ते पण सोडत नाहीये आम्हाला.
हम्म
आणि आम्ही सर्व लेडीज टॅक्सी शोधतोय केव्हाचा, पण एक पण टॅक्सीवाला आम्हाला मदत नाही करत.
किती वेळापासून शोधताय टॅक्सी?
आम्ही झाले दीड दोन तास झाले आम्ही शोधतोय.
इथेच दादरच्या बाहेर.
हो, दादरच्या बाहेरच.
तुम्ही ऑफिसला गेला होतात?
काय? हो, मी ऑफिसला गेलेले.
पण आज ऑफिस बंद सांगितलं होतं सरकारने.
मी प्रायव्हेट स्टाफ आहे ना, नर्स आहे मी, आम्हाला कुठे सुट्ट्या असतात, इमर्जन्सीसाठी आहे मी.
इमर्जन्सी सर्व्हिस. अच्छा, म्हणजे जनसेवा लोकसेवा करून सुद्धा आज तुमच्या मदतीसाठी इथं कोणीच नाही.
हो, कोणी नाहीये मदतीसाठी. म्हणजे इव्हन म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही अडलेले, आम्हाला वॉशरूमला जायचं किंवा काही ट्रेनमध्ये आम्ही सारखं जातोय, सारखं बाहेर येतोय, पुन्हा मदतीसाठी इकडे तिकडे, पण एकही टॅक्सीवाला थांबत नाहीये किंवा एकही टॅक्सीवाला आम्हाला सोडत नाही की ऍटलीस्ट आम्हाला त्यांनी कुर्ल्यापर्यंत जरी सोडलं तर आम्ही पुढे जाऊ शकतो ना कसंही. ना आम्ही बाय रोड जाऊ शकत ना ट्रॅकने. इथे राहणार तरी कुठे आम्ही स्टेशनवर? घरी माझे लहान लहान मुलं आहेत,
किती मुलं आहेत
दोन मुलं आहेत मला.
आता घरी? हसबंडला वगैरे तुम्ही सांगितलं?
सांगितले सर्व वाट बघताय, कारण मी जिथे राहते तिथे सुद्धा पाणी भरतं माझ्या कॉम्प्लेक्समध्ये आणि पाणी भरतं म्हणून मी लवकर जायला निघाली, पण झाले मी किती दोन तीन तास झाले मी इथेच फिरते केव्हाची, काहीच ऑप्शन नाहीये माझ्याकडे पुढे जायला.
अशा वेळेला काय वाटतं, कोणी मदत करायला हवी? पोलीस, प्रशासन, कोणी दिस
हो, आम्हाला मदत करायला ऍक्च्युली आमच्या लांबच्या लोकांना तरी मदत करायला हवी की म्हणजे त्या टॅक्सीवाल्यांजवळ की आम्हाला कुठ म्हणजे ट्रेनचा आम्ही आमची एकच आहे की आम्ही कुर्ल्यापर्यंत पोहोचलो की कुर्ल्याच्या पुढे आम्ही कसंही जाऊ, पण आम्ही कुर्ल्यापर्यंतच पोहोचू नाही शकत आहे, कारण की माटुंगा सायनमध्ये रेल्वे ट्रॅकवर पाणी भरलेले सर्व.
तुम्ही मदत मागितली? तिकडे समोर पोलीसवाले दिसत आहेत. कॅमेरामॅनला मी या ठिकाणी रिक्वेस्ट करतो, समोर पोलिसांची गाडी उभी आहे, पोलिसांची चौकी आहे. या ठिकाणी स्वामीनारायण मंदिरच्या बाहेर सिक्युरिटीसाठी पोलीस तैनात आहेत आणि इथे जवळपास आता या क्षणाला हजारो लोक आहेत, पण ह्या लोकांना मदत करण्यासाठी कोणी आहे की नाही आहे हा खरा प्रश्न आहे.
पण
किती पैसे मागतात तुम्हाला?
टॅक्सीवाल्यांनी तर पैसे तर नाही, पण त्यांना लांबचे भाडे हवेत. म्हणजे आम्ही सांगते कुर्ला वगैरे तर आमच्यासाठी कोणी थांबत नाही की टॅक्सी खराब आहे नाही जा सकते, पण ते आमच्या समोर दुसऱ्यांना विचारतायत, त्यांना सोडवतायत. आम्हाला फक्त एवढं की आम्हाला इथे कोणीतरी मदत करायला हवी की ऍटलीस्ट आम्ही आमच्या घरी वेळेवर म्हणजे पोहोचू. इथे आम्ही स्टेशनवर काय करणार, किती वेळा आम्ही ओल्या कपड्यांवरती फिरणार आहे. आणि इथं मदतीसाठी तरी मला अजून कोणाचं दिसलेलं नाहीये की म्हणजे की सर्व एकमेकांना मदत करतायत आणि काहीतरी, काहीच काहीच नाही. फक्त रस्त्यावर लोक घरी जायचा मार्ग शोधतात की आम्ही कोणत्या मार्गाने घरी जाऊ सर्वजण. बाकी तुम्ही पण बघू शकता कोण इथे, फक्त तुम्हाला एक पोलिसाची एक व्हॅन दिसते, अजून तुम्हाला इथे कोणती काहीच दिसत नाहीये मदतीसाठी की कोण कोणाला मदत करते की कोण कोणाला पाणी देते, काहीच नाही. कारण की सर्वांना आपापल्या घरी जायची पडलेली आहे.
आपण नेहमी म्हणतो मुंबईकरांची स्पिरिट, मुंबई एकमेकांच्या मदतीला धावतात, परंतु या ठिकाणी जेव्हा मुंबईकर खरंच अडकलेला असतो आणि ज्यावेळेस हतबल झालेला असतो त्यावेळेस नेमकं कोण त्याच्या मदतीला असतं हे आपल्याला आता पाहायचं आहे. दादा, कुठून आला तुम्ही?
दिवा दिवा दिव्याला.
कुठे चाललाय? दिव्याला जायचंय आणि आलात कुठून?
हां, मी दिव्यावरून चाललो आहे आत्ता, ठा दादरलाच कामाला आहे.
अच्छा,
तर जायचं आहे तर गाडी बंद आहे.
किती वेळ झाला वाट बघ?
झालं, एक दुपारपासून वाट बघतोय.
तरी किती तास?
दोन तीन तास झाले.
हं?
दोन तीन तास झाले.
दोन तीन तास. रोजचा प्रवास आहे दिवस.
हा रोजचा प्रवास आहे.
पण आज तर इतका पाऊस आहे.
पावसामुळे लेट झालं.
पण आज सांगितलेलं होतं ना की घराबाहेर निघू नये किंवा सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत.
कामाचं कसं सांगितलं नव्हतं ना, नंतर पाणी गाड्या बंद झाल्या ना. अगोदर सकाळी चालू होत्या गाड्या व्यवस्थित, आल्याच्या नंतर मग बंद झाल्या.
हम्म. हम्म.
हां, गाडी खाली पण होती, पण आता नंतर दुपारनंतर यांनी बंदच करून टाकले पूर्ण.
हम्म. पण तुम्ही नेहमीचे प्रवासी आहात, पाऊस पडल्यानंतर अशा पद्धतीनं परिस्थिती उद्भवते माहिती असेलच.
ना असतं ना, अशी परिस्थिती असते, पण काय करणार, कामासाठी यावंच लागतं.
काय काम करता?
मी टायटन शोरूमला आहे, तिथे काम असतं, तिथे काम करायला येतो.
अच्छा. हा.
दिवस काम झालं तर चाललो घरी. तर बंद आहेत गाड्या, आता बघूया आता काय बस वगैरे भेटते काय ते.
हम्म. तुम्ही हसत हसत मला उत्तर देताय, चीड येत नाही का तुम्हाला?
चीड काय करणार येऊन, काय करणार, टाइम इथे काय करू शकत नाही. आपलं कोण ऐकणार आहे ते, आपलं कोण ऐकला पाहिजे की नाही.
हम्म. हम्म.
बघूया आता काय होतं ते पुढे.
आता जी सॅलरी येते टॅक्स भरता ना?
ना आपण नाही म्हणत, आपल्याला काय भरायचं.
हम्म. पण प्रशासन सरकार मदतीला येईल अशी अपेक्षा नाही तुम्हाला?
सरकार काय, सरकार काय करणार आहे, सरकार काय कामाचे आहे, सरकार स्वतःच बघतंय, बाकी काय.
हम्म.
आम पब्लिक मेले तरी चालते.
हम्म.
बघूया बघूया काय होतं ते पुढे.
याच्या पूर्वी पण असे कधी अडकलाय?
नाही, ह्याच्या पुढे कधी अडकलं नव्हतं, फर्स्ट टाइम एवढं अडकलं, तर मी निघून जातो.
हम्म. हम्म. तर बघतोय सरकार काय करणार, सरकारकडनं काही अपेक्षा नाहीये. महिलांचा एक ग्रुप आहे अख्खा इकडे. ताई कुठून आलात आपण
आम्ही ठाणे.
आणि जायचं कुठे आहे?
नाही नाही म्हणजे ठाण्यालाच जायचंय, बांद्रावरून आलोय असं.
हा, अच्छा. कुठे आहे तुम्ही जॉबला?
बांद्राला.
काय करता?
ऍक्च्युली ते काय गरजेचं ना, आम्ही कसं बसू ते विचारा.
नाही पण मला तेच सांगा, तुम्ही इतकं काय महत्वाचं काम आहे की तुम्हाला आज इतक्या पावसात सुद्धा यावं लागलंय?
नर्स आहे म्हणून मी गेलेली, एमर्जन्सी गेलेली.
तुम्ही पण नर्स आहे? तुम्ही तुम्ही सगळे नर्सेस आहात?
अरे हा,
तुम्ही सगळे नर्सेस आहात
ना आम्हाला पेशंटसाठी जायलाच लागतं ना, नर्स आहे आम्ही.
म्हणून म्हणून मी विचारलं. किती तासापासून तुम्ही या ठिकाणी आता वाट बघताय सगळेजणी?
दोन तीन तास झाले आम्हाला.
काय उपाय पर्याय काय दिसतंय का समोर?
काय नाही, गव्हर्नमेंट नाही आता गव्हर्नमेंटच काय करत नाही तर आम्ही कुठून करणार लेडीज. हे उबरवाल्यांनी पण डबल टिबल पैसे वाढवलेत, आता एकवीसशे म्हणतायत.
किती वाढवलेत ठाण्याला जायला?
हा,
एरवी किती होतात?
एरवी तर मी मालाडवरून एकदा गेली ना साडेसहाशे ने गेलेली, आता एकदम जास्त म्हणतायत.
हम्म.
अशा वेळेस आहे ना सोय द्यायला द्यायला पाहिजे त्या लोकांनी. हे जे उबर वगैरे आहेत ना, ह्या लोकांनी उलट आमच्यासारख्यांना स्टाफ लोकांना, आम्हाला तर कधीच सुट्टी नसते वर्षाच्या बारा महिने.
गव्हर्नमेंटने ऍक्शन घ्यायला पाहिजे उबरवाल्यांना, ऍक्शन घ्यायला पाहिजे की नाही?
हा काहीतरी केलं पाहिजे आमच्यासाठी.
आता ऍक्शन घ्यायला मागेच तुमच्या बघा ना ट्रॅफिक पोलीसची चौकी आहे, दिसते ना तुम्हाला?
कोण नाही काय करत,
तुम्ही काय तिकडे कंप्लेंट केली, तक्रार केली?
काय करणार, काय सांगणार?
नाही केली, करू का करू का सांगा?
नाही, करायलाच पाहिजे ना, करायलाच पाहिजे ना.
ते यांची युनियन आहे, या लोकांची युनियन आहे. काही आम्ही काही बोलणार, हा काही कोणी काही करणार नाही. या लोकांची युनियन आहे, तुम्हाला जायचे कसंही जा, आम्हाला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. गव्हर्नमेंट काही करत नाहीये, कळलं?
ओ साहेब, ते म्हणतात उबर उबर ओलावाला मदत नाही करत आहे.
उबर ओलेवाले बघा ना, एकवीसशे चार हजार वाटेल ते किमती मागतात. काय मदत वगैरे मिळणार आहे का सरकारकडनं?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के सरकारकडनं पण आम्ही आमची पर्सनली मदत शंभर टक्के करू.
हा, बरोबर.
सरकारचे आम्ही सरकारीच गव्हर्नमेंट आहे, सरकारीच आहे.
आणि विशेष म्हणजे सगळे नर्सेस आहेत, त्यांना सुट्टी मिळत नाही, त्यांना कामाला जावं लागतं. दोन तीन तास उभे आहेत या इकडे.
सर, आत्ता जस्ट पाणी पूर्णपणे गेलेलं आहे. आता थोड्याच वेळात या टॅक्सी वगैरे जे ओला उबर सर्व.
नाही, मला माहिती आहे, मी सकाळपासून बघतोय पोलीस पण कमरे इतक्या पाण्यामध्ये काम करताय.
आम्ही सरकारी कर्मचारी, आम्ही नक्की शंभर टक्के सर मदत करू. आम्ही जे काय आमच्यापर्यंत जेवढं करता येईल तेवढं शंभर टक्के करणार सर. आता आम्ही तेच काम करतो. आता पाणी वगैरे सर्व उतरलेलं आहे.
घ्या ना, उबरवाल्यांनी ऍक्शन तरी घ्या, नाही तर तुम्ही बुक करा बघू, आमच्यासाठी बुक करा ना, तर त्याला मदत म्हणतात ना.
सकाळपासून सुद्धा आम्ही जर इमर्जन्सी आम्ही इमर्जन्सी उभे असतो ना, पेशंटसाठी आम्ही असतो, तर आमच्यासाठी पण उभे राहा.
तुम्ही बुक करून द्या, त्याला मदत म्हणतात.
मग
आम्ही पैसे देऊ पण बुक तरी करून द्या, बरोबर की नाही? तुम्ही म्हणता ना मदत करणार, तर अशी
नाही, आता तुम्ही म्हणालात तर ते मदत करतील, ऍक्शन घेतील अशी अपेक्षा बाळगूया. मला माहिती आहे स्टाफ पण आपला कमी असतो. दादर स्टेशनमध्ये सध्या हजारो लोक अशा पद्धतीने अडकलेले आहेत. पोलीस आपलं काम करते, जे त्यांच्या ड्युटीमध्ये येतात ते सुद्धा करतात, ते आम्ही बघतो. पण या वेळेला जो हतबल मुंबईकर आहे त्यांच्या मदतीसाठी आपल्याला काहीतरी करायला लागेल.
शंभर टक्के सर, आम्ही प्रयत्न करतो. जे आहेत ओला ओला.
नाही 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 बीएसटी कुठे आहेत? B S T, where is B S T? B S T कुठे आहेत?
आता बीएसटी आम्ही बघितलं दादर ईस्टच्या पुढे सर्कलला सगळीकडे पाणी पाणी भरले, त्यातनं वाट काढून बीएसटी पण येत आहेत.
बीएसटी कुठे आहेत तुम्ही मला सांगा. नाही येत, नाही बीएसटी येत नाही इथं.
तुम्ही किती तासापासून इकडे आहात?
अकरा वाजेपासून. आता किती वाजले? चार पाच वाजतात ना.
किती वा कुठे जायचं तुम्हाला?
टिटवाळा.
टिटवाळ्याला. रोजचा प्रवास?
रोजचा.
आता काय पर्याय दिसतोय?
ओला करायचा विचार चाललाय, तो पंधराशे दाखवतोय एका दिवस.
हा, अच्छा, पण येतोय तरी का? ओला उबेर तर बुक पण होत नाही.
ते मला माहित नाही, आता बुक पण नाही केलंय, पण पंधराशे दाखवतोय, बुक होतोय का नाही माहित नाही, ते माहित नाही.
हम्म हम्म आपण मुंबई स्पिरिटच्या गप्पा मारतो ना, ही ही मुंबई स्पिरिट आहे. हे जे लोक दिसतात आपल्याला कष्टकरी, सगळे चाकरमानी, जे ज्यांचं हातावरती पोट आहे, असे हे सगळे मुंबईकर जे टॅक्सेस भरतात, त्यांच्या सॅलरीमधून वेगवेगळे टॅक्सेस भरतात, पण ज्यावेळेस ते हतबल होऊन असे रस्त्यावरती उभे असतात त्यावेळेस त्यांच्या मदतीला कोण येतंय हा खरा तर प्रश्न या ठिकाणी आम्हाला विचारायचा आहे.
ठाण्याला जायला आम्हाला पाचशे जण सांगितले, पाचशे रुपये एक जणाला.
हा
एवढे पैसे आम्ही कुठून देणार? एवढे पैसे थोडे आम्ही घरात निघतोय. चार वाजताचे निघालो आम्ही, कामं करून आता घरी कसं जायचं? डोंबिवलीला जायचंय आम्हाला. इथून ठाणेपर्यंत पण आम्हाला सोडत नाही. ठाणेपर्यंत सोडलं तरी आम्ही कसं पण जाऊ ना सर. पाचशे रुपये पाचशे रुपये आम्ही नाही देऊ शकत.
एक एक जण.
शंभर रुपये ठीक आहे की इथून आम्ही ठाण्यापर्यंत शंभर रुपये पण टॅक्सीचे देऊ शकतो.
हम्म
दुसरं आता काय बोलणार? सकाळचे आम्ही निघालेलो, आता ड्युटी करून घरी कसं जायचं?
हम्म तुम्ही काय काम करता?
आम्ही इथे गोरेगावमध्ये I T पार्कमध्ये कामाला आहोत.
अच्छा, I T professional.
आम्ही आ- आम्हाला हो हो आमचा सर्वात जास्त टॅक्स जातो आणि आम्हालाच सर्वात जास्त कमी रिटर्न भेटतात ते, म्हणजे फॅसिलिटीज मध्ये बोलतोय मी.
तुम्ही तर भरपूर टॅक्स देता, सगळ्यात जास्त टॅक्स देणारे लोक आहेत. हा हा
तर मग तसंही गोरेगाव खूप लांबच आहे सेंट्रल वरून वेस्टर्नला जायला, आणि त्यातूनही आता आम्हाला कल्याणला जायचंय आणि त्यात येऊन अशी परिस्थिती असेल तर म्हणजे बघा, जॉब्स मिळणे आधीच कठीण झाले.
जायचं कुठे आता तुम्हाला? हम्म. काय दिवसभराचा प्रवास कसा झाला तुमचा? तुम्ही ऑफिसला आलात कारण वर्क फ्रॉम होम ऑप्शन होता ना?
ऍक्च्युली आम्हाला नसतो, आम्ही ज्या फील्डमध्ये आहेत त्यामुळे आम्हाला आज यावं लागलं ऑफिसमध्ये.
हम्म. हम्म.
पण हे काय कारणामुळे आम्ही लवकर पोहोचलो. सकाळी आम्हाला भेटली नीट गाडी, पण आता पूर्णपणे बंद केलंय त्यांनी.
हम्म. हम्म.
बघू आता काय होतंय.
लोकल ट्रेन पूर्ण बंद आहे.
पूर्णपणे बंद आहेत. मी आत्ताच टी सीला विचारलं, ते बोलले की चालू होईल चालू होईल.
हम्म.
मी बोललो काय टाइमलाईन तरी असेल तर बोललो ते नाही सांगू शकत.
नाही, ट्रॅकवर पाणी भरलंय तर कसं सुरू होणार?
मग तेच तर, मग का खोटी शहानिशा द्यायची लोकांना, बरोबर की नाही?
हम्म. हम्म.
बघू आता कसं होतंय. घरी पोहोचायचं हाच आपला हे एम आहे.
हम्म. यापूर्वी कधी असे अडकलात काय?
पूर्वी तर कधी अडकलो नाही, एकदा म्हणजे खूप लेट झालेली गाडी, पण कधी अडकणं तर नाही झालं.
हम्म.
हे तर माझ्यासाठी फर्स्ट टाइमच आहे.
हम्म. तुम्ही
सेम ही है.
ते पण माझ्याकडेच राहतात.
कभी अटके थे?
नहीं, पहले नहीं अटका है, फर्स्ट टाइम ही है. देखिए, सेम, यस यस यस, साथ में ही है.
सेम सेम जगह पर काम कर. हाँ.
देखिए अभी कैसा हो रहा है.
हम्म. मैं हर किसी को देख रहा हूँ यहाँ पर, जेवढे मुंबईकर आहेत जे अडकलेले आहेत, त्रासलेले आहेत, अ, चीड दिसत नाहीये त्यांच्या तोंडावरती, अजूनही हसत हसतच उत्तरं देत आहेत. कसं काय इतकी सहनशक्ती?
ते आहे, या ठिकाणी कोणी सुद्धा दखल घेत नाही प्रवाशांची.
हम्म.
फक्त अनाऊन्स करतात की आम्ही सकाळपासून पा- पाण्याचा प्रॉब्लेम किंवा काय, लोकांना काय ज्या परिस्थिती आहे सध्याला, जाण्याचा मार्ग. आता आम्हाला डोंबिवलीला जायचं, मला आम्ही काय करायचं त्या ठिकाणी? हजार हजार रुपये मागतात ते टॅक्सीवाले वगैरे.
हम्म. कोण कोण आहे तुमच्या? एकट्या तुम्ही?
आम्ही दोघे तरीच मित्र आहेत आम्ही, पण मी जाऊ शकत नाही ना सध्याच्या ह्याच्यामध्ये तर.
हा. हम्म.
आणि ट्रेनचं काही कोण सांगतच नाही की बाबा की आम्ही एवढे वेळ चालू करतोय असं कोणी बोलतच नाही काय.
हम्म.
फक्त बंद आहे बंद आहे सकाळपासून तेच ऐकतोय.
हम्म.
आता सकाळपासून आम्ही उभा इथे, कमी कमी साडेबारा वाजता आम्ही उभा आहे, एकही ट्रेन सोडत नाही तिकडे डोंबिवली साईडला. काय करायचं माणसांना सांगा?
त्यात पण पैसे जास्त मग.
पैसे जास्त मागतात.
हम्म.
तर काय आता ते त्यांनी विचार केला पाहिजे होता थोडासा.
हम्म.
असं आहे ना.
तर आपण पाहतोय या ठिकाणी बघा, लोकांची रीघ काही या ठिकाणी थांबताना दिसत नाहीये. लोक स्टेशनमधनं बाहेर पडतानाच दिसत आहेत, मात्र इथे येऊन त्यांना दुसरा कुठला पर्याय सुद्धा उपलब्ध होत नाहीये. कोणी ओला उबेर बुक करण्याचा प्रयत्न करतोय, तर कोणी टॅक्सी पकडण्याचा प्रयत्न करतोय, कोणी या ठिकाणी बीएसटी बसची वाट पाहतोय. मिळेल ते वाहन किंवा मिळेल ती व्यवस्था घेऊन दळणवळणाची प्रत्येकाला आपलं घर गाठायचं आहे, परंतु त्यांना या ठिकाणी मदतीसाठी जी व्यवस्था लागते, जे शासन प्रशासन लागतं, अशी कुठलीच अपेक्षा सुद्धा ते बाळगून नाही आहेत. त्यांना माहिती आहे त्यांना वाऱ्यावरती सोडलेलं आहे. आता ते जाबही विचारत नाही आहेत. चीड तर फार लांबची गोष्ट, परंतु आपला मार्ग आपल्याला शोधायचा आहे असंच काहीसं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि ही दैना जी मुंबईकरांची आहे ही काही नवी नाही आहे, ही आता अंगवळणी पडलेली आहे. आणि मला वाटतं याच कारणामुळे शासनकर्ते जे आहेत, राजकारणी आहेत, हे सुद्धा या सर्व मुंबईकरांना, या सर्व सामान्य जनतेला असेच गृहीत धरत जाणार जोपर्यंत ती चीड त्यांच्या चेहऱ्यावरती जी आहे, मनातली जी आहे, ही त्यांच्या चेहऱ्यावर येत नाही, ती बाहेर पडत नाही. कॅमेरा पर्सन राजू इनामदार सोबत मी ऋत्विक भालेकर, दादरहून Mumbai Tak.